एकादशीच्या दुसऱ्या दुवादशीच्या दिवशी वारकऱ्यांना जे घरी आगमन होते त्या दिवशी पाच गावात उत्साहाने बेंदूर साजरा होतो. जावळी तालुक्याच्या पश्चिम भागात सह्याद्रीच्या कुशीत मौजे फुरुस, आपटी, मांटी, हातरेवाडी, तापोळा या पाच गावांचा पूर्वीपासूनच आषाढ शुक्ल पक्ष द्वादशी या दिवशी बेंदूर म्हणजे बैलपोळा हा सण अतिउत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी सकाळपासूनच बैलांना गोंडे, बाशिंग, बेगडे, झालर, गुलाल लावून सजावट केली जाते. बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. शेजारच्या गावातील लोकांना आग्रहाने जेवणासाठी बोलावले जाते. सायंकाळी 5 वाजता गावातील सर्व बैलांची भव्य मिरवणूक गावातून काढली जाते. ग्रामदेवतेचे दर्शन घेतात. यावेळी सर्व ग्रामस्थ एकत्र येतात. चर्चा, विचारांची देवाणघेवाण होते. याच दरम्यान फुरुस आपटी गावातील बेंदूर उत्सवाचा आढावा घेतला आहे संतोष मालुसरे यांनी.
सकाळी बैलांना गरम पाण्याने आंघोळ घातली जाते. नंतर त्यांना तेल पाजलं जातं. तेल पाजल्यानंतर दिवसभर त्यांची सजावट केली जाते. सजावट झाल्यानंतर संध्याकाळी त्यांना मंदिरामध्ये आणून त्यांची मिरवणूक काढली जाते. मिरवणूक काढून नंतर घरी नेल्यानंतर ओवाळून त्यांना पोळ्याचा निवेद दिला जातो. अशा प्रकारे ही आम्ही भारतीय संस्कृती सजावट करतो.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत आपटी या ठिकाणी. या ठिकाणी बार्शीचा बेंदूर पाच गावचा साजरा केला जातो. तापोळा, हात्रेवाडी, फुरुस, आपटी, मांटी या ठिकाणी हा बेंदूर साजरा केला जातो. आणि हा बार्शीचा एकादश झाल्यानंतर हा दुवादशी झाल्यानंतर बार्शी निमित्त हा बेंदूर साजरा केला जातो. अतिशय जल्लोषात असं या ठिकाणी शेतकरी वर्ग या ठिकाणी बैलांना सजवून आपल्या आणलेल्या आहे, मंदिराच्या फेऱ्या घातलेल्या आहेत.
सालाबादप्रमाणे आता आम्ही बेंदूर सण साजरा करते. पूर्वी कसं होतं, खूप या गावात जोड्या असायच्या, परंतु हे ट्रॅक्टर आल्यामुळे आता काय कमी झालेले आहेत. तरीसुद्धा आता या गावात भरपूर जोड्या आहेत. ह्या भस्मेश्वराच्या जीवावर शेतकरी सुखी असतो, म्हणून ह्याला आज भयंकर सेवा केली जाते. पुढच्या निवद दाखवणं, ते आरती करणं, सगळं करणं, ही परंपरा चालत आली, आताच नव्हे, फार वर्षापासूनच ही चाललेली आली परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. आणि ह्या गावात प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू सालाबादप्रमाणे आम्ही करतो.